घेऊन येत आहे कल्याणी. नमस्कार मित्रांनो, आजच्या परिपाठांतर्गत मला बोलण्या घेऊन येत आहे मी मी विषय घेतलेला आहे वनस्पती. मित्रांनो, वनस्पतींनाही जगण्यासाठी व वाढण्यासाठी अन्नाची गरज असते. जसं आपल्यालाही ज्ञानेंद्रिय असतात ना, तसं त्यांनाही ज्ञानेंद्रिय असतात, पण त्या इतर प्राण्यांच्या तुलनेत प्रगत नसतात. मग त्यांचे ज्ञानेंद्रिय म्हणजे मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे त्याचे पाच ज्ञानेंद्रिय आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला जसं खाण्या आपल्याला जसं काही ना काही खायला लागतं ना, तसंही त्यांनाही लागतं, पण ते स्वतःचे अन्न स्वतःच तयार करतात. अरे वा, या वनस्पतींची तर कितीच कमाल, स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि आपल्यालाही देतात. आपण मनुष्य किंवा इतर जे प्राणी आहोत ते ते आपण वनस्पतींवरच वनस्पतींवरच जगत आहोत. जर या जगामध्ये वनस्पती नाही तर आपणही जिवंत राहू शकत नाही, कारण की आपल्याला प्रत्येक गोष्ट ही वनस्पती वनस्पतीपासूनच मिळते. जसं की आता गाय आहे, ती किती खाते बरं, आणि त्याचं दूध पांढरं शुभ्र येतं आणि ते दूध आपण घेतो. त्याच्यासाठी त्याच्यापासून किती वस्तू बनव किती आपल्याला खायला खायना खाण्याच्या पदार्थ बनतात. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे पदार्थ खातो, वेगवेगळे प्राणी खातो, ते पण असंच काही ना काही खातात, त्यामुळे आपल्याला मिळतं. आणि आपण भाजीपाले पण खातो, ते पण वनस्पतीच आहेत. वृक्ष वृक्ष हे साधारणतः पाच ते पाच ते सहा मीटर उंच असतात. वृक्ष हे आपल्याला खूप काही देतात. ते आपल्याला झाडं देतात, वेगवेगळे आपल्या जीवनामध्ये वापरण्यासाठी जे काही जे काही लागतं ते आपल्याला वृक्ष देतात, वनस्पती देतात. मला तर वनस्पतींची तर कमालच वाटते, कारण की ते आपल्याला किती काही देतात पण आणि आपण त्यांच्यावर अवलंबून आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपण म्हणतो त्या त्या झाडाचे पान तर हिरवेच आहेत, पण त्या त्याच्या फुलाचा रंग असं कसा? तर फुलाचं हे मु मुख्य काम म्हणजे त्याला परागकण हे क जमा करण्यासाठी त्याचं मूळ काम मुख्य काम असतं आणि तो त्याच्या रंगाने इतर कीटकांना आकर्षित कर करतो आणि परागकण मिळवतो. अरे वा, मला तर फुलाची आता जादूच वाटली जेव्हा मला हे माहीत झालं की फूल एवढे भारी असतात आणि त्या फुलापासून ते परागकण मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये प्रगती होते आणि त्याचं फळामध्ये रूपांतर होतं आणि त्या फळांमध्ये ज्या बिया असतात त्या खाली पडून अजून त्याचं दुसरं एक रोपटं तयार होतं. म्हणून फुल पण हे फार महत्त्वाचे आहेत. मला मला जेव्हा मी हे क मला जेव्हा हे कळालं तेव्हा मला माहीत झालं की फूल, फळ हे किती महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.